श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, गुरुवार हा श्री स्वामी समर्थांचा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. हा दिवस गुरु आणि दत्त संप्रदायाच्या उपासनेसाठी सर्वोत्तम मानला जातो. याच दिवशी काही सोपे आणि प्रभावी उपाय केल्यास स्वामींची विशेष कृपा प्राप्त होते, अडथळे दूर होतात आणि आयुष्यात सुख समृद्धी वाढते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारी कोणते उपाय करावेत आणि त्यांचे फायदे काय आहेत यांची संपूर्ण माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी तुम्हाला एक गुप्त आणि प्रभावी स्वामी उपाय सांगणार आहे जो तुमचं नशीब बदलू शकतो. स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. मनशांती मिळते, नकारात्मक ऊर्जा दूर होते, स्वामी समर्थांची कृपा कायम राहते. आणि हा सकाळी व संध्याकाळी शांत मनाने स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा लावून एकशे आठ वेळा मंत्र जपावा. दुसरं म्हणजे स्वामी समर्थांना हलकं पिवळं फूल अर्पण करा. गुरुवारी श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर पिवळ्या फुलांची पुष्पमाला अर्पण करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, आर्थिक स्थिरता मिळते, परिवारात सुख आणि शांती नांदते. जर शक्य नसेल तर एखादे पिवळे फूल स्वामींच्या चरणी वाहून त्यांना आशीर्वाद मागावा. मंडळी, हरभऱ्याच्या डाळीचे दान करा. गुरुवारी एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा मंदिरात हरभऱ्याच्या डाळीचे दान करावे. फायदा असा होतो की आर्थिक समस्या दूर होतात, नोकरी व्यवसायात यश मिळते, घरात धनलक्ष्मीचे आगमन होते. दान करताना संकल्प करा की स्वामींनी आपल्यावर कृपा ठेवावी. श्री स्वामी समर्थ चरित्र वाचन करा. श्री स्वामी चरित्र सारामृत किंवा गुरुचरित्र यातील काही अध्याय वाचा. फायदा असा होतो की भक्तिभाव वाढतो, संकटापासून संरक्षण मिळते, मनशांती आणि समाधान मिळते. वाचन करताना शांत चित्ताने आणि एकाग्रतेने स्वामींचे स्मरण करा. मंडळी, आपल्याला जर गुरुचरित्राचा अध्याय अठरावा याचे पठण करायचे असेल तर ते तुम्ही या चॅनेलवर करू शकता. मंडळी, आपण गुरुवारी गाईला पोळी व गूळ खाऊ घाला. गुरुवारी गाईला पोळी किंवा गूळ दिल्यास पुण्यप्राप्ती होते, घरात सुखशांती राहते, पितृदोष दूर होतो, सौख्य आणि समृद्धी वाढते. आणि गाईला अन्न देताना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जप करा.
मंडळी, आपण पिवळ्या वस्त्राचे दान करा. एखाद्या गरजू व्यक्तीला पिवळ्या रंगाचे वस्त्र किंवा खाद्यपदार्थ दान करू शकता. त्यामुळे आयुष्यातील अडथळे दूर होतात, नशीब सुधारते आणि स्वामी समर्थांची कृपा मिळते. दान करताना मनात सकारात्मक संकल्प ठेवा. मंडळी, आपण केशर तिलक लावावा. गुरुवारी केशराचा तिलक लावल्यास व्यक्तीमध्ये आत्मविश्वास आणि सकारात्मकता येते. फायदा म्हणजे कार्यसिद्धी लवकर होते, शुभ फळ प्राप्त होते, दैवी संरक्षण मिळते. रोज सकाळी स्नानानंतर केशराचा तिलक लावावा आणि स्वामींचे स्मरण करावे. मंडळी, आपण श्री स्वामी समर्थांना दूध व साखर अर्पण करा. गुरुवारी श्री स्वामी समर्थांना दूध व साखर अर्पण करावी आणि त्या दुधाचा प्रसाद म्हणून सेवन करावा. फायदा, शारीरिक व मानसिक स्वास्थ्य टिकून राहते, कुटुंबात आनंद समाधान राहते. हा उपाय नियमित केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मंडळी, अजून एक गुप्त उपाय असा आहे की श्री स्वामी समर्थांना एक सुपारी अर्पण करा. गुरुवारी एक सुपारी स्वामींच्या चरणी अर्पण करून त्यांना आपली मनोकामना सांगा. मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते, लवकर यश आणि सिद्धी मिळते. सुपारी अर्पण केल्यानंतर ती सात दिवस घरात ठेवा आणि नंतर गुपचूप वाहत्या पाण्यात विसर्जित करा. विशेष मंत्र जप. ओम ह्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः असा अकरा वेळा जप करा. सर्व समस्या दूर होतात, जीवनात चांगले बदल होतात. हा मंत्र झोपण्यापूर्वी जपल्यास मानसिक शांतता मिळते. मंडळी, गुरुवारी हे उपाय श्रद्धेने आणि सातत्याने केल्यास स्वामी समर्थांची नक्कीच कृपा होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात नवीन विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.